समशेरपूर येथील ग्रामदैवत काशाई माता मंदिर जीर्णोद्धार कामाचा शुभारंभ आज काशाई माता प्रांगणात करण्यात आला. यावेळी समशेरपूर गावच्या महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अकोले तालुक्यातील समशेरपूर येथील ग्रामदैवत काशाई माता मंदिर जीर्ण झालेले असून मंदिरावर पिंपळ वृक्ष उगवल्यामुळे मंदिरास भेगा पडल्या असून सदर मंदिराचे काम न झाल्यास मंदिर कधी पडेल याची शाश्वती नाही. म्हणून समशेरपूर येथील ग्रामस्थ आणि तरुणांनी सदर काम सुरू करण्याचा निर्णय घेतला असून आज सदर कामाचा शुभारंभ करण्यात आला आहे. यावेळी महिलांनी ओवाळून काशाई मातेची आरती केली. आरती झाल्यानंतर पावती पुस्तके देवी समोर ठेवून वर्गणीचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी समशेरपूर येथील कैलासवासी रघुनाथ अर्जुन साळवे यांच्या स्मरणार्थ श्री विजय रघुनाथ साळवे व अमोल रघुनाथ साळवे यांनी अकरा हजार एकशे अकरा रुपयाची रोख वर्गणी पावती फाडून शुभारंभ केला. त्यांचा फेटा बांधून जीर्णोद्धार कमिटीच्या वतीने सत्कार करण्यात आला. सदर मंदिराचा जीर्णोद्धार करण्याकामी अंदाजे पंधरा लाख रुपये खर्च येणार असून दानशूर व्यक्तींनी मंदिरकामी सहकार्य करावे अशी विनंती काशाई माता मंदिर जीर्णोद्धार समितीच्या वतीने करण्यात आली आहे.